Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे अगदी मजेत असाल. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. कारण व्हिडिओची सुरुवात आज सकाळी सकाळी केलेली आहे. तर छानपैकी मुलांना स्टॉपवर वगैरे सोडून आले, टिफिन वगैरे बनवून दिला, त्यांचं आवरून दिलं, सोडून आले. त्यानंतर आता केस धुवायचे होते म्हणून त्यांना सोडून आल्यानंतर केस धुतले, टोनर वगैरे बनवला होता, 30 मिनटं राहू दिले आणि त्यानंतर आंघोळ करून आता छान असं फ्रेश होते मी स्वतः आणि तयारी वगैरे करते छान कधी, कारण कधी कधी स्वतःला पण असं छान ठेवायला पाहिजे नाही का. घरातले कामं, मुलांचं ते वगैरे तर चालतच असते, पण कधीफार थोडा वेळ स्वतःला पण द्यायला पाहिजे. तर अजूनपर्यंत हिवाळा इतका संपलेला नाही आहे, शेवटी शेवटी परत थोडी थंडी पडायला लागली आहे, त्यामुळे असं बॉडी लोशन वगैरे हे सगळं लावणं जरा बरं वाटते, कारण तेवढंच जरा व्यवस्थित वाटत असते. तर सगळं झालेलं आहे छान असं मस्त लिप बाम वगैरे लावते, सिंदूर वगैरे लावते. तर चला, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही पण करत असता, पण एक तेवढं सांगायचं होतं, मजा वाटते जरा असं बोलायला वगैरे. तर आवरून झालं आहे सगळं बऱ्यापैकी छान असं मी स्वतःला तयारी वगैरे करून घेतली आहे आणि आत्ता मी माझं पुढचे कामं आवरणार आहे. तर केसाला बऱ्याच वेळपर्यंत मी असं बांधून ठेवत असते, कारण एकदम मला असं डोकं धुतल्यानंतर ना त्याला मी घासून घासून चोडून वगैरे असं पुसत नाही. आणि छान अशी सकाळची ऊन आलेली आहे, तर म्हटलं चला खिडकी वगैरे उघडून घ्यावं, कारण थंडावा जाईल आतमधला जो खराब जो निगेटिव्ह एनर्जी असते, थोडा वास वगैरे असतो सकाळचा घरातला, तो वगैरे जाईल म्हणून खिडकी उघडून घेतली. बऱ्यापैकी ऊन वगैरे यायला लागलं, आता 9 वाजत आले आहेत, त्यामुळे ऊन येतं त्यावेळेला. आणि त्यानंतर आता आंघोळ झाली की सगळ्यात पहिले पूजा असते, तर बरं वाटते तेवढं सगळ्यात पहिले पूजा वगैरे करायला. तर आत्ता देवपूजा वगैरे करून घेते आणि फुलं मी घरच्या झाडाचेच तोडत असते, कधीतरी जर नसलेच तर विकतचे आणते. आणि सोसायटीत पण भरपूर झाडं आहे, तर येता जाता थोडे एक दोन एक दोन फुलं तोडत असते मी, मुलीला वगैरे सांगत असते तोडायला. तर फ्रीचे मिळत असले तर विकत कशाला आणायची नाही का, थोडेफार आपण ॲडजस्ट करून पैसे वाचवू शकतो असं मला तरी वाटते. तर मी बऱ्याच वेळा विकतचे फुलं आणतच नाही, मला जे मिळाले ना सोसायटीतल्या झाडांचे किंवा घरातले वगैरे, तर मी ते कटिंग करून, शक्यतोवर घरातले फुलं मला तोडावं वाटत नाही, कारण ते झाडांना खूप सुंदर दिसतात. पण मन असं आहे ना की करमत नाही. झाडांचे फुलं तोडू की नको, तोडू की नको, पण तोडलं नाही तर ते कटिंग केलीच नाही झाडांची तर ते वाढतील कसे, नाही का? त्या याच्याने म्हणजे मोठं मन करून कटिंग करावी लागते आणि फुलं तोडून मग मी जमा करून ठेवत असते. बरेच फुलं आहेत माझ्याकडे, मोगऱ्याचे वगैरे पण सध्या नाही लागले आहे. अपराजिताचे आहे, गुलाबाचे आहे, शेवंतीचे आहे, तर असे 2-3 प्रकारचे जास्वंद वगैरे आहे. तर सगळे फुलं मी कट करून मी कॅरीबॅगमध्ये जमा करते. परत सोसायटीतले येता जाता आणत असते, मुलगी पण आणून देते, असे जमा होतात. आणि आत्ता मला हळदी कुंकू वगैरे करायचं होतं, त्यामुळे मी फुलं वगैरे मागवले होते, तर ते पण जमा होते. तर असो, भरपूर झाल्या गोष्टी. तर चला आता देवपूजा वगैरे करून घेते. आणि अगरबत्ती ना तुम्हाला माहिती असेल की दोनच लावायला पाहिजे असं मी पण ऐकलेलं आहे शास्त्रानुसार, की दोन अगरबत्ती लावायची असते, एक लावायची नाही. तर मला माहिती नव्हतं, मी काय करायची, दोन अगरबत्ती लावायची, एक देवाजवळ लावायची, एक तुळशीजवळ लावायची आणि हॉलमध्ये पण एक लावायची. तर एका ठिकाणी एक लावू नये असं म्हणतात, एका वेळेस दोन लावायची. तर चला मी आता दोन अगरबत्ती लावून घेतली. पहिले मला माहिती नव्हतं त्याच्या मागचं रिझन, पण लावायला पाहिजे असं म्हणतात शास्त्रानुसार. तर चला ते पण मी आता इथे केलेलं आहे. देवपूजा वगैरे झालेली आहे बऱ्यापैकी आणि खूप छान वाटते सकाळी सकाळी, मन प्रसन्न वाटते. धूपचा सुगंध, अगरबत्तीचा सुगंध, सकाळी सकाळी मन प्रसन्न होते देवाजवळ बसून पूजा करून. तर देवपूजा पण झालेली आहे आणि स्वयंपाक तर सकाळीच आवरून गेलेला आहे. सगळं गॅस वगैरे चकाचक, किचन ओटा वगैरे स्वच्छ पुसून घेतलेला आहे. फक्त तेवढं दूध होतं तापवायचं, तर ते ना कालच्या रात्री आणलेलं होतं आणि रात्री मला ते कसं तापवल्यानंतर पातेलं गरमच असते आणि ते मग फ्रीजमध्ये कधी ठेवायचं, आणि बाहेर ठेवलं तर कॉक्रोच वगैरे किंवा खराब वगैरे व्हायची भीती असते. त्यामुळे मी काय केलं, फ्रीजमध्ये त्या ट्रे असतो ना, सॉरी खाली जो ट्रे असतो ना, तिथे मी टाकून दिलेली होत्या पिशव्या आणि त्यात ना थोडा थोडा बर्फ जमलेला होता. तर मी आता त्याला छान असं एकजीव करून घेते, म्हणजे त्याला छान असं शेकीट शेकीट चालू आहे माझं. आणि त्याला मग कट केल्यानंतर दोन पिशवींमध्ये ना बर्फ जमलेला होता, तरी मी बऱ्याच वेळचा बाहेर काढून ठेवलेला होता आणि बाकी दोन पिशव्या होत्या त्यात नव्हतं जमलेला, दोनच पिशव्यांमध्ये जमलेला होता. तर तेच आता मी तुम्हाला इथे बघा व्हिडिओच्या इथे पण माझं दाखवायचं काम चालू आहे की इथे बर्फ जमलेला आहे म्हणून. तर चला, असं माझ्यासारखं बऱ्याच जणांचं होत असेल, कारण आपण कधीतरी आळस येते आपल्याला की चला आत्ता नाही आपण नंतर करू, आत्ता नाही आपण नंतर करू, पण नंतरही असलं तरी आपल्याला ते काम करावंच लागते, कारण करणारं दुसरं कोणी नसते, शेवटी बायकांनाच करायचं असते ते काम. तर मोठं मन करून असं म्हणतात ना, कल करे सो आज, आज करे सो अब. तर तसं कधी कधी करत असते, पण कधी कधी येतो कंटाळा असा, भरपूर कामं झाले की. तर तसंच मला काल कंटाळा आला होता तापवायचा, मग म्हटलं सकाळी तापवू आणि त्यात झालेला होता बर्फ. तर जाऊ द्या.
असतात असं माझ्यासारख्या भरपूर स्त्रिया असतील, मला माहिती आहे. तर चला आता ते पण दूध वगैरे आता छान असं पिशवीतून काढून मी त्याला अशा उभ्या करून ठेवलेल्या आहे पिशव्या. पण कसं असते, आपल्याला करमत नाही की तेवढ्या पिशव्या तिथे लावून ठेवल्यानंतरसुद्धा ना मला असं करमत नाही की बा त्यात एक दोन थेंब जरी दूध असलं ना तरीसुद्धा मी ते काढून ना पातेल्यात ओतून घेत असते, कारण शेवटी महागाचं आहे ते, कशाला वाया जाऊ द्यायचं नाही का. तर चला इथे ना आता तेवढं पण काम झालेलं आहे. थोडं दूध पिशवी माझ्याकडून हे झाली तर फाटलं, ते पण मी नंतर पुसून घेते. आणि हे मला कालच्या दिवशी ना मी हळदी कुंकूला गेले होते, तिथं मला ती सिल्वर प्लेट मिळालेली आहे. आता त्याचा काय वापर करायचा मलाही कळलं नाही काही, पण त्यात मला मग आता काय करावं लागेल, काहीतरी देवाजवळ ठेवायला वगैरे असं करावं लागेल त्याचा वापर. अशा माझ्याकडे दोन आहे, एक पूर्ण प्लेन आहे, ती आता मला जी मिळाली ती दोन याच्यातली आहे. तर चला इथे टिपिकल बहुसारखं ना इथे माझं दूध काढण्याचं काम चालू आहे आणि तुम्हालासुद्धा बघून हसायला येते असेल, कारण असो, कारण इतकं महागाचं असल्यानंतर कशाला फेकायचं नाही का. तर मी तसंच करत असते, त्याला ओतून ओतून त्यातलं घेत असते सगळं, त्यानंतर पिशव्या उभ्या ठेवते, परत त्यातलं राहिलेलं दूध काढते. असं फेकायची इच्छा होत नाही, कारण शेवटी महागाचं आहे ते, पैशाने आणावं लागते आपल्याला. तर चला असू द्या, तर भरपूर झालं ते. आता त्यानंतर स्वच्छ वगैरे करून घेतलेलं आहे ते भरलेलं ओटा वगैरे. आणि आता दूध तापत राहते तेव्हापर्यंत मी माझे दुसरे पण कामं करून घेते. छानपैकी असं चकाचक करून घेतलेलं होतं ओटा बिटा वगैरे सगळा. आणि आता फक्त फरशी राहिली होती आणि कपडे राहिले होते, तेवढे दोनच कामं राहिले होते. तर डस्ट ना तुम्हाला काय मग सांगू, कुठून येते इतकं डस्ट काय माहिती. तर रोज पण पुसलं ना तरीसुद्धा सारखीच दिवसभर डस्ट येतच असते. एक कपडा जरी फिरवला नाही की त्याला डस्टच दिसते. तर तसंच बघा, मी सोफ्याच्या खाली रोज पुसत असते आणि तरीसुद्धा मी आता सोफ्याच्या खाली ते मॉपी टाकलं ना तर त्याला मला ना इतकं म्हणजे ते लगेच काळं काळं त्याला आलं घालून. तर ॲक्च्युली कसं आहे माहिती आहे का, कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे एक्झॅक्ट समोरच्या साईडला, तर त्यामुळे तिथे भरपूर ठोकपीट आणि त्यांचं ते वरून मटेरियल फेकणं हे ते भरपूर चाललेलं आहे. तर होऊ शकते, पण तरीसुद्धा करमतच नाही तेवढं असलं तरी. ते सगळं झाल्यानंतरसुद्धा मी ना एक कपडा घेऊन सगळं जे पण आहे ते सगळं पुसून काढत असते. टेबल म्हणा किंवा मुलांचा स्टडी टेबल, टीपॉय, कपाट वगैरे सगळं सगळं. आणि बघा किती डस्ट आहे त्याच्यावर, असं दिसत नसेल बरं का, मी आणून दाखवलं तरी पण तरी भरपूर लेअर होती त्याच्यावर धुळीची. तर ते जे कॉर्नरला माझं आहे ना, मी हे लावून घेतलेलं आहे, प्लास्टिकचे ते रबरचे असतात ना, ते कोपऱ्याला लावून घेतले, कारण ते खूप जास्त म्हणजे असं त्याचे टोकं रुततील ना असं ते काच होतं, तर भीती पण वाटत असते, कारण मुलं आहे लहान घरात. तर मी ते ऑनलाईन मागवलं, तर ते मागवलं तर ते इतकं व्यवस्थित नव्हतं आलं, रबरचं होतं. मग मी शेवटी ते DIYमधून घेऊन आले आणि ते पण इतकं फिट बसलेलं नाही आहे, पण असं मी त्याला कोपऱ्याला ठेवते, मला ते काढता पण इथे वॉश पण करता येते असं ठेवलेलं आहे. तर हा माझा इकडचा इथे TV unit नाही आहे, त्यामुळे इथे माझा हा स्टडी टेबल होता मुलांचा आणि तो त्यांना आता सध्या यूज होत नाही म्हणून मी त्याच्यावर फिश टँक ठेवलेला आहे, स्पीकर ठेवलेला आहे आणि एक्झॅक्ट टीव्हीच्या खाली ठेवलेला आहे. त्यामुळे तिथे कशी पुढची जी जागा आहे ना तिथे आरोही बसते अभ्यासाला आणि तो जो लॅपटॉप ठेवायचा किंवा तो कीबोर्डचा जो ती पाटी उघडते ना तर त्यावर पण ठेवून अभ्यास करतात ते मुलं वगैरे. तर त्यामुळे मग तो होतो अभ्यासाला. आणि एक परत त्यांचा वेगळा पण फोल्डिंग टेबल आहे, एक जण त्याच्यावर बसते आणि एक याच्यावर बसते. आणि बेडरूममध्ये पण एक शोकेस आहे माझा, तिथे पण करते ते त्यांना अभ्यास वगैरे. तर अशा प्रकारे ॲडजस्टमेंट करतात मुलं. तर इथे पण इतकी धूळ होती की काय सांगू, बापरे खूपच धूळ. लगेच लगेच थोड्या थोड्या वेळाने पुसलं तरीसुद्धा डस्ट असतेच. आणि डस्टला काय असते, थोडं कुठूनही मिळाली जागा की लगेच आतमध्ये शिरते. आणि चला असो, भरपूर डस्ट झाली आता आणि भरपूर स्वच्छता पण करून घेतलेली आहे. सो फनी होतं हे. तर चला तेवढं झालं. आणि त्यानंतर आता कालचे कपडे जे होते ना, तर मी तुम्हाला सांगितलेलं होतं की रात्रीचे जे कालचे जे कपडे असतात ना ते मी रात्री आतमध्ये घेत नाही. पूर्ण तो स्टँड असतो ना, तो स्टँड आहे माझ्याकडे, तोच मी आतमध्ये हॉलमध्ये ठेवत असते आणि सकाळी परत त्याला बाहेर ठेवते. म्हणजे जी सकाळची ऊन असते ना, जसं व्हिटॅमिन डी माणसाने घ्यायला पाहिजे म्हणतात ना, तसंसुद्धा मी त्या कपड्यांना पण व्हिटॅमिन डी देत असते बरं का. कारण फ्री मिळालं तर सोडायचंच नाही, ते घरातलं असो की बाहेर जसं कुठूनही फ्री मिळालं तर अजिबात सोडायचं नाही. तर तसंच माझं असते, मी पण सकाळी मुलांना सोडून आल्यावर चहा घेते, बाल्कनीत जाऊन बसते आणि थोडा वेळ व्हिटॅमिन डी फ्रीचं घेत असते, कारण येत आहे ऊन तर कशाला हे करायचं नाही का. आणि तसंच मी कपड्यांना पण देत असते. आणि आता मी ते कपडे काढून ठेवले आणि बऱ्यापैकी धुतलेले कपडे होते ते पण मी वाळत घातलेले होते, जास्त नव्हते कपडे पण कुशनचे कवर वगैरे धुतलेले होते. आणि त्यानंतर सगळे कामं आवरले. आता एक शेवटचं राहिलं होतं की कालचे आणलेले कपडे घड्या घालायचे होते, तर ते पण मी आता बसून छानपैकी घड्या घालते. घड्या घालून घालून मी इथेच ठेवत असते बेडवर. नंतर मग मी थोड्या वेळाने त्याला कपाटात शिफ्ट करते, कारण डायरेक्ट डायरेक्ट जर असं केलं तर मला पण बाकीचे कामं पण हे होतात, त्याच्यामुळे मी राहू देत असते तसे. नंतर मग मी त्याला कपाटात शिफ्ट करते. तर हे पण काम इथे आता माझं सुरू आहे. तर मी काय करते माहिती आहे का, कपडे मी धुते सरळ आणि वाळत त्याला उलटे घालते, कारण समोर कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे त्यामुळे भरपूर धूळ असते आणि माझ्या घरात झाडं भरपूर आहे, तर झाडावर मुंग्या असतात, परत काही किडे वगैरे असतात, ते पण त्याच्यावर उडून जातात. त्याच्यामुळे मी काय करते, उलटेच कपडे घालते आणि उन्हात पण ठेवायचे असतात मला थोडा वेळ, तर उन्हाने खराब वगैरे नको व्हायला पाहिजे, त्यामुळे मग मी त्याला उलटेच वाळत घालते आणि आणून नंतर मग मी त्याला सरळ करून करून छानपैकी घड्या वगैरे घालून ठेवत असते. तर तेच सुरू आहे माझं, सगळे कपडे छान असे सरळ करून झटकून वगैरे. बऱ्याच वेळा काय होत असते माहिती आहे का, त्यातनं एखादा किडा वगैरे राहून जातो आणि मग ते नंतर दिसत असते, त्यापैकी मी त्याला छान असं झटकून झटकून घड्या घालून ठेवून देते. तर चला ते पण झालं होतं काम. आता एक शेवटचं आणि सगळ्यात आवडीचं माझं काम होतं ते राहिलेलं होतं, तर ते आहे गार्डनिंगचं.
तर कितीही दमलेलं असलं आणि कितीही भूक लागली असली, कितीही काहीही टेन्शन असला तरीसुद्धा सगळ्यात जास्त मी महत्त्वाचं जे माझं काम आहे ते महत्त्वाचं म्हणजे आवडीचं काम आहे ते गार्डनिंगचं, ते मी करत असते. बऱ्याच वेळा जाऊन फुलांना बघते, झाडांना बघते, पाणी पाहिजे का यांना हे चेक करत असते, त्यांच्याजवळ उभी राहते आणि किती पण म्हणजे असं टेन्शन असलं ना की तिथे जाऊन रिलॅक्स डोकं होत असते. तर चला, तुम्हाला माझ्या बाल्कनीत काहीतरी असा थोडा डिफरन्स ओळखायला आला का? जे माझे व्हिडिओ नेहमी बघत असेल त्यांना लक्षात आलं असेल की काहीतरी वेगळं आहे. तर मला कमेंटमध्ये सांगा बरं का की तुम्हाला डिफरन्स काय दिसलं बाल्कनीतलं. तर सध्या मी सांगत नाही. तर चला, इथे मी काय केलं आहे माहिती आहे का, हे असतो ना आपले संत्री असतात ना, तर बनाना संत्री वगैरे, तर त्याचे जे संत्रीचे वरचे जे टरफल असतात ना ते मी सगळे बारीक बारीक तुकडे कट करून 2 बॉटल आहेत माझ्याकडे फर्टिलायझर बनवायचे, तर त्यात मी 2 दिवस ठेवलं होतं आणि त्याला कंटिन्यू झाकण लावून नाही ठेवायचं, त्याला उघडं करून मध्ये मध्ये उघडं करत राहायचं 12 तासांनी वगैरे, कारण नाही ते एकदम असं त्याचं हे होऊ शकते, फुटू शकते ती बॉटल, त्यात ॲसिड असतो म्हणून. तर ते मी दुसऱ्या बकेटभर पाण्यामध्ये एक बॉटल ओतून घेतलं आणि ते सगळ्या झाडांना आता टाकते. छान असं फर्टिलायझर तयार होत असते. परत त्या संत्रीच्या चयनी माहिती आहे का आपण पाण्यात वगैरे टाकून ठेवायचं आणि 1 महिन्यानंतर त्याचा एक असा कॉलिनसारखा स्प्रे तयार होत असतो. त्याच्याने आपण सगळं काउंटर टॉप वगैरे असतात आपले, काच वगैरे असतात, तर तो पण एक स्प्रे तयार होत असतो. तर ती पण एक टीप मी तुम्हाला सांगते आहे इथे, तर ते पण तुम्ही तयार करू शकता घरात. तर फ्रीचं फर्टिलायझर, फ्रीचं कॉलिन जे स्प्रे असतो ना ते घरात आपण तयार करू शकतो संत्रीमुळे. तर असं माझ्या घरात जर बनाना असला किंवा संत्री असली किंवा आपले गाजरचे छिलके, बटाट्याचे छिलके, कांद्याचे छिलके, काहीही मी वेस्ट जाऊ देत नाही. एक मी काय करते, बॉटल आहे माझ्याकडे, त्याच्यात मी साठवून पाणी घालून ठेवत असते आणि ते फर्टिलायझर झाडांना टाकते. कारण सारखं सारखं फक्त त्यांना पाण्यातच त्यांचे जीवन नाही आहे, त्यांना पण खतं लागतात, फर्टिलायझर लागतात. आपल्याला जसं जगायला सगळ्या गोष्टी लागतात तसं त्यांना लागत असते. त्यामुळे थोडीफार केअर त्यांची पण करायला पाहिजे. गार्डनिंगचे जर तुम्ही माझ्यासारखे जर हौशी असाल तर ह्या गोष्टी लक्षात ठेवा, त्यांना पण खायला द्या. तर चला, इथे छानपैकी असं माझं ते काम झालेलं आहे आणि सगळं आवरल्यानंतर फक्त जेवण राहिलं आहे. म्हटलं चला जरा वेळ बसू, छान स्वतःला रिलॅक्स करू. सध्या भूक नाही आहे, नंतर जेवते, कारण इतक्या लवकर मला जेवायची सवय नाही आहे, त्यामुळे मला भूक पण लागत नसते, उशिरा जेवत असते. तर म्हटलं चला रिलॅक्स होऊ थोडा वेळ. तर बघा इथे बाल्कनीत तुम्हाला नवीन काय आहे ते गेस करायला सांगितलं होतं, तर तुम्ही गेस केलं का? चला मीच सांगते. बघा इथे झोका लावलेला आहे आणि वर आहे ना मी कुंड्या हँग केलेल्या आहे. तर तुम्हाला मी म्हटलेलं होतं सुरुवातीच्या माझ्या व्हिडिओमध्ये की माझी बाल्कनी ओपन असल्यामुळे माझी एक इच्छा राहून गेली की मला वर कुंड्या हँग करायच्या होत्या आणि फायनली ती इच्छा माझी पूर्ण झालेली आहे. माझा झोका पण लागलेला आता इथे 4 महिन्यानंतर आणि परत कुंड्या पण मी हँग करून घेतल्या. तर ॲक्च्युली मी वर शेड पत्रा काही टाकलेला नाही आहे, पण झोक्यासाठी जे रॉड फिट केले ना त्यावर मला कुंड्या हँग करता आल्या आणि मला भरपूर आनंद झालेला आहे. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. बाय.